नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेतच परिश्रम घेऊन वेळेचे अचूक नियोजन करून आदर्श व्यक्तींचे विचार अंगीकारल्यास सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व घडते, असे मत seven star news चॅनलचे मार्केटिंग हेड लक्ष्मण पाटील यांनी बळवंत कॉलेज VITA येथे व्यक्त केलं. प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या इयत्ता बारावी वाणिज्य विभागातील विद्यार्थ्यांच्या शुभचिंतन सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी प्रताप मेटकरी, उपप्राचार्य विष्णू मस्के, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, सविता बनसोडे, मनीषा शिंदे, रामचंद्र मुजमुले, अशोक मोहिते उपस्थित होते. पाटील पुढे म्हणाले, सध्या स्पर्धेचे युग असून स्पर्धेत टिकण्यासाठी विविध परीक्षा देताना जीवनाची परीक्षाही उत्तीर्ण होणे गरजेचे असून त्यासाठी विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी टिकवणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी आईवडिलांचा मान सन्मान ठेवावा व भविष्यात आदर्श नागरिक बनावे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाणिज्य विभाग प्रमुख सविता बनसोडे, प्रमुख पाहुण्यांचा परिचय रामचंद्र मुजमुले यांनी करून दिला. सूत्रसंचालन आदर्श शिक्षिका मनीषा शिंदे यांनी तर आभार प्रदर्शन ओंकार शिंदे यांनी मानले. कार्यक्रमासाठी वैशाली जाधव, रुपाली बाबर आणि बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, seven star news, Vita.